नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही मालिका लोकप्रिय मालिका आहेत. मात्र या दोन्ही मालिकांमध्ये एक गोष्ट सारखीच दाखवली जात आहे, ज्यामुळे प्रेक्षक या मालिकांची वाईटरित्या आता खिल्ली उडवताना दिसत आहेत. मित्रांनो, ही गोष्ट म्हणजे मधुभाऊंच्या आश्रमातील जानकी आणि सायली या दोन मुली त्यांच्या आयांसोबत राहत आहेत. मात्र त्यांना अजून कळत नाहीये की हीच आपली खरी आई आहे. ठरलं तर मग मध्ये सायली ही प्रतिमाची मुलगी आहे, तर घरोघरी मातीच्या चुलीमध्ये जानकी ही पार्वतीची मुलगी आहे. मात्र तरीही दोघींना हीच आपली खरी आई आहे हे अजून समजलेलं नाहीये आणि हेच पाहून प्रेक्षक आता मालिकेची खिल्ली उडवताना दिसत आहेत. प्रेक्षक म्हणत आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोघींचं लग्न झाल्यानंतर मधुभाऊंचा आश्रमच बंद पडला आहे. त्यानंतर जगात कोणी अनाथ राहिलाच नाही. आता तन्वी पण साक्षीची हरवलेली बहीण आहे असं दाखवा. ही सगळी लपडी मधुभाऊंमुळे झाली आहेत, आपण बघणारेच मूर्ख आहोत असे म्हणत प्रेक्षक या दोन्ही मालिकांवर हसत आहेत. तर मित्रांनो, या दोन्ही मालिकांसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.